भारताची व्यवस्था ही लोकांनी लोकांसाठी लोकांकरिता चालवलेलं शासन आणि संपूर्ण भारताच्या राजव्यवस्थेवर जनतेची मालकी हा मूलभूत स्वरूपाचा आपला अधिकार आहे. म्हणून संविधानाच्याही प्रस्तावनेमध्ये आम्ही भारताचे लोक यापासून प्रस्तावना सुरू होते, तर सरते शेवटी आम्ही स्वतःप्रती अर्पित करीत आहोत अशा स्वरूपाचा संदर्भ म्हणजे या देशातला नागरिक जो आहे, या देशातला जी एकंदरीत असणारी जी जनता आहे ती या देशात सर्वात मोठी स्वरूपाची शक्ती हे मान्य केलेले आहे. आणि या शक्तीला टप्प्याटप्प्याने अधिकार प्रदान जे केले गेले त्यामध्ये सुरुवातीला मूलभूत अधिकार होते, त्यामध्ये नंतरच्या काळात त्याच्यात वाढ झाली आणि या सगळ्या टप्प्यांमध्ये एक अधिकार हा भारताच्या नागरिकांना आणि जनतेला दिला, तो म्हणजे माहितीचा अधिकार. आणि या माहितीच्या अधिकाराचा जो महत्त्वपूर्ण जो शासन निर्णय निघाला आणि महत्त्वपूर्ण कायद्यामध्ये दुरुस्ती झाली आणि जो कायदा बनला त्या कायद्याला आज 20 वर्ष पूर्ण होत आहेत. या माहितीच्या अधिकाराचा जो हक्क आहे तो थेटपणाने आपल्याला पार्टिसिपेटरी डेमोक्रेसीच्या अनुषंगानं हा पुढे घेऊन जाणार आहे. कारण रिप्रेझेंटेटिव्ह डेमोक्रेसी आपल्याला माहिती आहे, संपूर्ण भारताची ग्रामसभा होऊ शकत नाही म्हणून एक प्रतिनिधी आपण खासदाराच्या माध्यमातून पाठवतो. संपूर्ण महाराष्ट्राची ग्रामसभा होऊ शकत नाही म्हणून आपण आमदाराच्या निमित्तानं माध्यमातून एक लोकप्रतिनिधी पाठवतो. हे झाले रिप्रेझेंटेटिव्ह आणि ती रिप्रेझेंटेटिव्ह डेमोक्रेसी ही संसदीय कामकाज पद्धती चालवते. मात्र या स्वरूपात थेट पार्टिसिपेटरी डेमोक्रेसी चालण्यात यावी आणि जसे आमदारांना खासदारांना सर्व माहिती मिळते तशीच सामान्य नागरिकांना देखील माहिती मिळावी, हा एक महत्त्वाचा टप्पा हा जनमाहिती कायद्याच्या अनुषंगानं 20 वर्षापूर्वी हा पारित झाला. आज 20 वर्ष होत असताना यामध्ये हसावं का रडावं असं एक फार मोठं संकट या कायद्यावर आणि पर्यायाने भारताच्या नागरिकांवर हे संकटाचं सावट मोठ्या प्रमाणावर आलेलं आहे. या माहिती अधिकाराच्या माध्यमातून काय झालं तर खूप मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचाराला आळा बसला, तर काही प्रकरणं देखील यातून ही मोठ्या मोठ्या स्वरूपाची ही समोर आली. वास्तविक पाहता काँग्रेसनेच हा कायदा आणला आणि दुसरीकडे फासिस्ट प्रवृत्तींनी त्या कायद्यातल्याच माहितीच्या अनुषंगानं काँग्रेसलाच कुठेतरी अडचणीत आणण्याचा प्रयत्न केला. मात्र हरकत नाही, यामध्ये याच्याबद्दल आम्हाला पश्चाताप नाही. यामध्ये अग्निपरीक्षेच्या माध्यमातून आम्ही या कायद्याला सर्वजण काँग्रेस जन हे बघतो. आज या कायद्याच्या अनुषंगानं एकीकडे आनंद आहे, अभिमान आहे, तर दुसरीकडे एक संकट देखील आहे, एक चिंता आहे. आणि या चिंतेच्या अनुषंगानं नागरिकांनी एक मोठा उठाव करून पुन्हा जनमाहिती अधिकार या संदर्भामध्ये आवाज उठवला पाहिजे. आवाज का उठवला पाहिजे? कारण मोदी जेव्हा 11 वर्षापासून आले, या 20 वर्षातल्या 11 वर्ष हे नरेंद्र मोदी देशाचे पंतप्रधान आहे, तर 9 वर्ष मनमोहन सिंग हे या देशाचे पंतप्रधान होते. मनमोहन सिंगांजींनी या देशात लोकांना अधिकाधिक माहिती कशी देता येईल, विनामूल्य स्वरूपाची कशा देता येईल, जी डिजिटल स्वरूपात असेल तर फ्री ऑफ कॉस्ट, जे BPLच्या म्हणजे दारिद्र्यरेषेखालील असतील त्यांना मोफत स्वरूपाची माहिती, अशा स्वरूपाचे अनेक प्रावधान केले. आणि ते करत असताना या कायद्याची जी एकंदरीत व्याप्ती आहे ती सातत्याने टप्प्याटप्प्याने वाढवण्याचा प्रयत्न मनमोहन सिंगजींनी केला. 2014ला नरेंद्र मोदी आले आणि त्यांनी टप्प्या टप्प्या टप्प्याने या माहिती अधिकारातून एक एक भाग एक एक भाग काढत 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 याला निष्क्रिय करण्याचा प्रयत्न हा नरेंद्र मोदींनी केलेला आहे. यामध्ये माहिती न देणे, माहितीची सुनावणी न होणे, या सगळे कारस्थानी ते करत आहेत. कारण हे थेटप्रमाणे हल्ला करणारे लोक नाहीत. महात्मा गांधींचाही खून करण्याकरता जेव्हा नथुराम गोडसे गेला तेव्हा तो पहिले गांधींच्या पाया पडला आणि गांधींच्या पाया पडून मग महात्मा गांधींचा खून केला. नरेंद्र मोदींनी काय केलं, 2014ला ते पार्लमेंटच्या समोर पार्लमेंटच्या पाया पडले आणि आज जाऊन लोकशाहीचा ते आज खून करत आहेत. हे या निमित्तानं आपल्याला सांगत असताना वेदना होतात. हे शांत डोक्यानी कशा पद्धतीनं लोकशाहीचा गळा आवळत आहे हा संपूर्ण भाग या जनमाहिती कायद्याचाही अधिकचा एक पुरावा आहे. कारण आयुक्तांची नियुक्ती न करणे, मुख्य आयुक्तांची माहिती मुख्य आयुक्तांची पदं राष्ट्रीय राज्य स्तरावर खाली ठेवणे आणि टप्प्याटप्प्याने एक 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 त्यातला भाग हा कमी कमी करत करण्याचा घाट मोदी सरकारने लावला आहे. आपण सर्व नागरिकांनी या माहिती अधिकाराच्या अनुषंगानं पुन्हा एकदा आवाज उठवला पाहिजे. काँग्रेस याकरता बांधील आहे हेही या निमित्ताने आम्ही सांगतो. आणि यामध्ये आता एक नवीनच टूम त्यांनी आणली आहे की खाजगी माहिती असेल तर देऊ नका. अरे आमदाराची प्रॉपर्टी वाढते ही काय खाजगी माहिती आहे? खासदारांची प्रॉपर्टी वाढते ही काय खाजगी माहिती आहे? अधिकारी जे आहेत यांची बेशुमार संपत्ती वाढत चालली आहे ही काय खाजगी माहिती आहे? त्यामुळे भ्रष्टाचाराच्या अनुषंगानं आता खाजगीकरणात खाजगी माहिती म्हणून आता मूलभूत स्वरूपाची माहिती देण्याचा नकाराचा एकंदरीत जो हेका या सरकारने काढलेला आहे याचाही आम्ही या निमित्तानं धिक्कार करतो. आणि सरतेशेवटी या कायद्याच्या अनुषंगानं ज्या जो घोळ घातला जातोय त्यामध्ये आता एक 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 विभाग यातून बाहेर काढला जातोय. निवडणूक आयोगाला याच्या बाहेर काढलं. अरे फ्री अँड फेअर इलेक्शन ज्याचं ब्रीद वाक्य आहे, त्यांना जनतेला माहिती द्यायला काय अधिकार आहे? मात्र निवडणूक आयोगाला पूर्ण याच्या बाहेर काढलं. निवडणूक आयुक्तावर कोणतीच कारवाई होऊ शकत नाही हेही त्यामध्ये आपसूक स्वरूपात आलं. निवडणूक आयोगाला काढणं, RBIला काढणं. रिझर्व्ह बँक इंडिया काय करते? रिझर्व्ह बँक काय खोट्या नोटा छापते? रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया ही काही जनतेचा जो हातात पैसा आहे त्या पैशाचा हिशोब देणारी संस्था आहे, त्यांना कशाला याच्या कक्षेतून बाहेर काढलं? मात्र आपलं लक्ष नोटबंदीकडे मी वेधू इच्छितो. नोटबंदीच्या अनुषंगानं किती जुन्या नोटा या जमा झाल्या आणि किती छापलेल्या होत्या या संदर्भात माहिती मागितल्या गेली. मात्र आज्या मेला नातू झाला, जेवढ्या नोटा छापलेल्या होत्या तेवढ्याच जमा झाल्या. कोणताच काळं धन जमा झालं नाही, कोणतीच आतंकवादी कारवाई रुकली नाही. मात्र त्या निमित्तानं 2% आपला जो विकास दर जो आहे तो खाली पडला आणि यामध्ये जे धनदांगडे होते त्यांनी सर्व 2000च्या नोटा आपल्या घरात ठेवल्या. त्यामुळे RBIला का काढलं तर नोटबंदीचा उडालेला फज्जा हा लोकांपर्यंत पोहोचू नये म्हणून त्या ठिकाणी RBIला बाहेर काढलं. निवडणूक आयोगाला काय मागतोय तर मतदार यादी. तर मतदार यादी का देत नाही तर म्हणजे फोटो आहे त्याच्यावर आणि फोटो हा खाजगी हा डेटा आहे. या हास्यास्पद निर्णय असे घेतात. तिथे रेकॉर्डिंग मागितलं, CCTV मागितलं, ते CCTV पण खाजगी आहे. त्यामुळे जिथे जिथे चोरी आहे, जे जे चोरी करणाऱ्या ज्या संस्था आहेत, RBI पण चोरी करते म्हणून त्या RBIला माहिती अधिकाराच्या बाहेर त्यांनी काढलं. कारण ब्लॅक मनी जो आहे आणि काळा पैशाच्या अनुषंगानं RBIला काही प्रश्न विचारू न देण्याकरता त्यांनी RBIला त्याच्या कक्षेबाहेर काढलं. निवडणूक आयोगात ओट चोर गद्दी छोड ही बाब आता लोकांच्या समक्ष आल्यानंतर ते CCTV footage द्यायला तयार नाही. त्यामुळे हा राईट ऑफ इन्फॉर्मेशन जो जनमाहिती कायदा आहे त्याला 20 वर्ष पूर्ण होत असताना आज हा कायदा जो अडचणीत आलेला आहे त्या अनुषंगानं नागरिकांनी या कायद्याच्या अनुषंगानं पुन्हा एकदा आवाज उठवावा. आम्ही राजकीय पक्ष या नात्यानं या कायद्याच्या प्रती कटिबद्धता व्यक्त करत असताना आम्ही या कायद्याला पूर्वीप्रमाणेच गतवैभव प्राप्त करून देऊ. नवे नव्हे तर त्याला 20 वर्षात टेक्नॉलॉजी वाढल्यामुळे हा जो डाटा आहे, जो डिजिटल डेटा आहे, हा डिजिटल डेटा ॲक्सेस सगळ्यांसाठी देण्याच्या संदर्भापर्यंत काँग्रेस येणाऱ्या काळात विचार करू शकतो. या अनुषंगाने आज देशभरात ही आजची पत्रकार परिषद ही काही महाराष्ट्राची प्रदेश काँग्रेस कमिटीची नव्हे तर आज देशभरामध्ये सर्व ठिकाणी आणि सर्व प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष हे या संदर्भामध्ये पत्रकार परिषद घेऊन या संदर्भात जनतेला अनुरोध आणि आवाहन करीत आहेत.
यासोबतच सोयाबीनचा जो शासकीय दर आहे तो शासकीय दर 5400 रुपये हा दर सुनिश्चित केलेला आहे. शासकीय दर हा 5500 रुपयांच्या घरात असताना आज महाराष्ट्रभरात सोयाबीन 3200 आणि 3700 या दराने खरेदी केला जातोय आणि हमी भावापेक्षा जर कमी दराने जर खरेदी केला जात असेल तर सरकार काय झोपा काढत आहे का? एवढ्या कमी दरात हा माल खरेदी करतात आहे. या सरकारने ताबडतोबीनं कारवाई करावी आणि कारवाई करून प्रत्येक बाजार समितीला हा हमी भावाच्या अनुषंगाने म्हणजे 5400 रुपयाच्या अनुषंगानं हे सोयाबीन खरेदी करण्याचे त्यांनी तात्काळ स्वरूपाचे आदेश द्यावे आणि जर खरेदी केल्या जात नसेल तर या संदर्भात सरकारने सोयाबीनची खरेदी हमी भावात 5500 रुपये दराने ही ताबडतोबीनं खरेदी सुरू करावी आणि पर्यायाने शेतकऱ्यांची लूट थांबवावी, ही देखील एक महत्त्वपूर्ण मूलभूत आमची मागणी आहे. ताबडतोबीनं सरकारनं एकतर व्यापाऱ्यांना 5500 रुपयांनी खरेदी करायला लावा किंवा तुम्ही शासकीय दराने खरेदी करा, या दोन गोष्टीपैकी एक गोष्ट झाली पाहिजे. अन्यथा आम्ही महाराष्ट्रात मंत्र्यांना फिरू देणार नाही. ठिकठिकाणी सोयाबीन घेऊन आम्ही या मंत्र्यांची वाट अडवल्याशिवाय राहणार नाही. हा देखील सज्जड इशारा दम या मागणीच्या अनुषंगाने आम्ही सरकारला देत आहोत. ठीक आहे, thank you.
सोयाबीनचा विषय आता तुम्ही म्हणाला, पण याआधी जर आपण पाहिलं तर महाराष्ट्रात शेतकऱ्यांची अवस्था सध्या बिकट आहे. 2 दिवसापूर्वी राज्य सरकारने जी मदत जाहीर केली, 50,000 विरोधकांची मागणी होती हेक्टरी करायला पाहिजे, मात्र 22,500 रुपये हेक्टरी देण्यात आलेले आहे आणि मृत व्यक्तीला 4 लाख रुपये मदत, अशी प्रकारची मदत राज्य सरकारकडून दिली जाते.
नाही, मृत व्यक्तीला मिळत असणारी जी मदत आहे ही काही सरकारची मेहरबानी नाही. सरकारने महाराष्ट्रातल्या सगळ्या जनतेचा जनरल इन्शुरन्स काढलेला आहे. जो वीज पडून मृत्यू होईल, पुरात जो वाहून जाईल, सर्पदंश होईल, अशा स्वरूपाच्या नागरिकांना 4 लाख रुपये हे त्या विम्याच्या पोटी मिळतात. यामध्ये सरकारचा काही देणं घेणं पॅकेजचा विषय नाही. एकंदरीत खरडून गेलेली शेतं 50,000 रुपये हेक्टरीची केलेली मागणी, या सगळ्या पॅकेजमध्ये गोडबंगाल आहे. तालुके घेणं, तालुके सोडणं आणि हा शेतकऱ्यांना वटाण्याच्या अक्षता लावून हा बळवणूक करण्याचा सरकारचा अत्यंत विचित्र, विकृत आणि दुर्दैवी स्वरूपाचा हे त्यांचं कृत्य आहे. नवे नवे तर हा सरकारचा बेशरमपणा पण आहे.
अतिवृष्टी झालेल्या भागातल्या शेतकऱ्यांची कर्ज वसुलीला राज्य सरकारने 1 वर्षाची स्थगिती दिलेली आहे. त्याचबरोबर 10वी 12वीचं परीक्षा शुल्कही माफ करण्याचा निर्णय घेतलाय. संपूर्ण कर्जमाफीची मागणी असताना हे दोन निर्णय सरकारने घेतले.
जेव्हा जेव्हा दुष्काळ ज्या ज्या भागात होतो त्या भागामध्ये स्टँडिंग ऑर्डर आहेत की विद्यार्थ्यांचं परीक्षा शुल्क घेण्यात येऊ नये.
हा अत्यंत जुना महाराष्ट्राचा स्थापनेपासूनचा असणारा एक निर्णय आणि आपली एक पद्धत आहे आणि त्यासोबतच जो शेतसारा आहे तो वसूल करू नका अशा प्रकारचे जुनेच निर्णय आहेत. त्यामुळे या निर्णयामध्ये स्वतःची पाठ स्वतः थोपटून घेण्याची कुठली आवश्यकता नाही. आपण दुष्काळ जो आहे ओला दुष्काळ जाहीर करा आणि संपूर्ण कर्जमाफी करा ही मूलभूत असणारी मागणी आहे. या मागणीपासून सरकार कसं पळ काढत आहे त्याचं हे उदाहरण आहे.
मुख्य निवडणूक आयुक्तांची तुम्ही भेट घेणार आहात, या भेटीमध्ये सर्वपक्षीय पक्षीय नेते असतील असं संजय राऊतांनी म्हटलं. याचा अर्थ राज ठाकरे हे महाविकास आघाडीसोबत आहेत किंवा ते सामील झाले असं घ्यायचं का?
यामध्ये नुकत्याच उपराष्ट्रपती पदाच्या झालेल्या निवडणुका आहेत. त्या उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीमध्ये जे उमेदवार न्यायमूर्ती रेड्डीजी जे उमेदवार होते हे इंडिया अलायन्सचे उमेदवार नव्हते, तर सर्व विरोधी पक्षाचे ते उमेदवार होते आणि भाजप सोडून सर्व विरोधकांनी एकत्र येऊन आपण उपराष्ट्रपती पदाची निवडणूक लढवल्या गेली होती. हे एक सूत्र आहे आणि त्या सूत्राच्या अनुषंगानं लोकशाही वाचवण्याच्या अनुषंगानं काही ज्या ज्या एकंदर असणाऱ्या ज्या काही आवश्यक त्या गोष्टी ज्या आहेत त्या संपन्न होत आहे. त्यामुळे भाजपच्या विरोधात आणि लोकशाही वाचवण्याच्या अनुषंगानं काही ज्या मागण्या आहेत आणि काही ठिकाणी एकत्रित स्वरूपामध्ये विरोध दर्शवणे आणि एकत्रित स्वरूपात काम करणं हे दिसून येत आहे. मात्र इंडिया अलायन्स हा संपूर्णतः वेगळा विषय आहे आणि इंडिया अलायन्स जेव्हा आम्ही म्हणतो तेव्हा इंडिया अलायन्सचे पार्टनर जे आहेत त्या पार्टनरच्या सोबत युती आघाडी होऊ शकते, हा एकंदरीत त्या मुद्द्याचा सर्व आशय आहे.
काँग्रेसनं वोट चोरीच्या अनुषंगाने जो आरोप सातत्यानं केला जातो त्यावर आंदोलन केली, मोर्चे काढले, परंतु मराठवाड्यात काल उद्धव ठाकरेंनी एक मोर्चा काढला, अतिवृष्टी बाधितांना योग्य मदत मिळावी. त्या संदर्भात काँग्रेसनं का सहभागी होणं टाळलं किंवा त्याच्यात काँग्रेसची भूमिका काय? पत्रकार परिषदेच्या पलीकडे जाऊन काँग्रेसचं काय मत?
काँग्रेसने स्वतंत्र आम्ही पण आमच्या पक्षाच्या माध्यमातून विविध ठिकाणी मोर्चे काढलेले आहेत. प्रदेशाध्यक्ष या नात्यानं मी त्या ठिकाणी गेलो. आमचे जे महाराष्ट्रातले नेते आहेत त्यांनी पण आपापल्या जिल्ह्यात आपापल्या ठिकाणी अनेक मोर्चे काढलेले आहेत आणि त्या मोर्चामध्ये पक्ष म्हणून आम्ही लोकांमध्ये गेलो आणि तो मोर्चे त्या ठिकाणी काढले. शिवसेना म्हणून त्यांनी काढलेला जो मोर्चा होता तो मोर्चा आणि आम्ही काढत असलेले मोर्चे यांच्यामध्ये सारधम्य आहे. त्यामुळे तो काही महाविकास आघाडी आणि इंडिया अलायन्सचा मोर्चा नव्हता. त्यामुळे प्रत्येक पक्ष आहे तो पक्ष आपापल्या अनुषंगाने आंदोलन असेल किंवा वेगवेगळे कार्यक्रम हा घेत असतो. जसं आजच टिळक भवन या ठिकाणची आपण वर्दळ पाहत आहात. इथे आमच्या महाराष्ट्रातल्या शिक्षकांचा आदर्श शिक्षकांचा पुरस्काराचा एक सोहळा इथे संपन्न झाला. आता या सोहळ्यातही मित्रपक्ष का आले नाही असा प्रश्न विचारणं आणि हा प्रश्न विचारणं मला वाटतं हे एकसारखं आहे.
राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे आज पुन्हा एकदा भेटलेले आहेत. सहाव्या वेळेला भेट झालेली आहे.
काय मनसे चालणार आहे तुम्हाला? काय काँग्रेसची काय?
ते 6दा भेटो, 10दा भेटो, 25दा भेटो, हा याकरता कुठली आमची हरकत आणि आक्षेप असण्याचा विषय नाही. हा प्रश्न आपण पहिल्यांदा विचारला त्या दिवशी आम्ही सांगितलं की आम्ही भारत जोडेवाले आहोत, भारत तोडोवाले नाही. आणि दोन लोक एकत्र येऊन भेटत असतील, बोलत असतील तर यामध्ये काही आम्हाला कोणती टिप्पणी करण्याची आवश्यकता नाही. इंडिया अलायन्सचे जे घटक आहेत त्या इंडिया अलायन्सच्या घटकांना सोबत घेऊन आम्ही पुढची रणनीती आमची जी आहे ती ठरेल. इंडिया अलायन्समध्ये कोणाला यायचं आणि कोणाला घ्यायचं हा एकंदरीत देश पातळीवरचा हा निर्णय आहे. त्यामुळे देश म्हणजे काही दिल्ली पातळी नाही, सगळे मित्रपक्ष आहे, हे सर्व मिळून त्यांनी नवा भिडू जो आहे यंदा घ्यायचं की काय या संदर्भामध्ये ते भूमिका ठरवतील.
मुंबई महानगरपालिका असेल किंवा इतर ज्या महानगरपालिका आहेत त्यासाठी इतर पक्षाची तयारी सातत्याने पाहायला मिळते, बैठका होताना दिसत आहेत, भाजप असेल, शिवसेना असेल किंवा इतर पक्ष.
सर, महापालिकेच्या
काँग्रेस कुठे आता या सगळ्या तयारीला लागले का नाही? कारण
पूर्ण महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्हा निहाय आढावा बैठका या संपन्न झालेल्या आहेत. मोठ्या गर्दीत, मोठ्या उत्साहात संपूर्ण दिवस दिवसभर एक एक विभागाच्या बैठका आमच्या संपन्न झालेल्या आहेत. मी आपल्याला थोडा त्रास देईल की आपण सोशल मीडियाचं आमचं जे पेज आहे किंवा स्थानिक पातळीवरचे आपले जे प्रतिनिधी आहेत त्यांना विचारून या बैठकींचा माहोल आणि त्याचे जे डिटेल्स आहेत ते कृपया आपण घ्यावे आणि त्याची आपणही नोंद घ्यावी व त्याला प्रसिद्धी द्यावी ही आपल्याला विनंती.
सर, असं म्हटलं जात आहे की पुण्यासारख्या ठिकाणी किंवा नाशिक सारख्या ठिकाणी जिथे मनसे थोडंसं अधिक प्रमाणात काम करतंय तिथे तुम्ही मनसेला सोबत घेणार का? कारण पुण्याला तशी मागणी देखील झालेली पाहायला मिळाली.
मी आपल्याला एका याच्यात आपल्याला आधीच सांगितलं की इथे या संदर्भातले सर्व निर्णय आम्ही स्थानिक पातळीवर दिलेले आहेत आणि स्थानिक पातळीवर देत असताना इंडिया अलायन्सच्या पार्टनरसोबत आपण चर्चा करू शकता ही देखील त्यांना त्या ठिकाणी आम्ही चर्चेच्या संदर्भातली सूचना केलेली आहे.
आरक्षणासंदर्भात जो GR काढला त्यावर आता विरोध होताना मोठ्या प्रमाणात दिसतोय, कारण त्या दिवशी 2 दिवसापूर्वी मुंबईमध्ये आंदोलन झालं कुणबी समाजाचं आणि यासोबतच नागपूरलाही काल आंदोलन झालेलं पाहायला मिळते, विरोध वाढताना दिसतो.
एकंदरीत जातीनिहाय जनगणना हा त्याच्यावरचा कायमस्वरूपी असणारं सोल्युशन आहे. राहुल गांधींनी सातत्याने जातीनिहाय जनगणनेचा आग्रह धरला आहे. आपल्या लगतच्या तेलंगणामध्ये जातनिहाय जनगणना ही संपन्न झालेली आहे आणि ओबीसींचं आरक्षण हे 42% वाढवण्याचं काम आपला शेजारचं राज्य तेलंगणाच्या माध्यमातून होऊ शकतं. देवेंद्र फडणवीस असा त्यांना कोणता अहंकार आहे आणि अशी त्यांची कोणती अडचण आहे की ते महाराष्ट्रात जातनिहाय जनगणना करत नाही? महाराष्ट्रात जाती जातीत एवढा प्रचंड हा तिढा निर्माण झालेला आहे आणि तो होत असताना जातनिहाय जनगणना करून त्यांनी त्या ठिकाणी सगळ्यांच्या आरक्षणाच्या अनुषंगाने विचार केला पाहिजे. मात्र 50% मर्यादा वाढवायची नाही आणि सर्वांना खेळवत बसवायचं, त्यामुळे तोडा फोडा आणि राज्य करा हे इंग्रजांचं डिवाइड अँड रूलचं जे सूत्र आहे हे देवेंद्र फडणवीसांनी जसंच्या तसं संघाकडून म्हणजे संघ आणि इंग्रज हे एकत्रित स्वरूपामध्ये समाजात फूट पाडण्याचं काम स्वातंत्र्य आधीच्या काळात करत होते. आता देवेंद्र फडणवीस जी आहेत ती तशीच फूट अत्यंत शांत डोक्याने, अगदी ज्या शांत डोक्याने कोल्ड ब्लडेड नथुराम गोडसेनी महात्मा गांधींचा खून केला होता, अगदी तितकं शांत राहून ते जाती जाती धर्मा धर्मात महाराष्ट्रभर भांडणं लावत आहेत, शेतकऱ्यांच्या प्रश्नाला बगल देत आहेत आणि कुठेही काही चेहऱ्यावर भाव दिसू न देता शांत स्वरूपामध्ये हा सर्व कार्यक्रम ते करत आहेत. त्यांनी असं करू नये ही नम्र विनंती आणि एक नम्र हाक त्यांना या निमित्तानं आमची आहे.
कबूतर प्रकरण
विजय वडेट्टीवारांनी काल ज्या पद्धतीची
मुख्यमंत्र्यांची तुलना तुम्ही थेट नथुराम गोडसेंशी करताय, कसं बघताय?
मी नथुराम गोडसेंशी त्यांची तुलना केली नाही. नथुराम गोडसेंनी कोल्ड ब्लडेड मर्डर जसा केला होता, शांत डोक्याने, कुठेही एक्साइट न होता, कुठेही तोल न जाऊ देता, गांधींच्या पाया पडून वर येऊन त्यांनी ज्या 3 गोळ्या जशा झाडल्या त्यामध्ये कुठेही त्यांनी जास्ती एक्साइटमेंट दाखवली नव्हती, चेहऱ्यावरचा हास्य हावभाव शांत ठेवलं होतं. ते शांत डोक्याने त्याच पद्धतीने काम करत आहेत. मी मोठं सापरंडीच्या संदर्भात बोललोय, मी कोणतीही तुलना त्यांच्याशी केलेली नाही.
विजय वडेट्टीवार असतील किंवा ओबीसी नेते असतील, या सगळ्यांकडनं कुणबीच्या संदर्भातला जो GR काढण्यात आलाय तो रद्द करण्यात यावा या आशयाची मागणी केली जाते. काँग्रेसची स्पष्ट थेट भूमिका काय?
काँग्रेसची स्पष्ट थेट भूमिका ही आहे की 50% मर्यादा वाढवावी आणि जातीच्या आरक्षणाचा तिढा हा सोडवावा. कारण मुळात जे आरक्षणाला ओबीसीला एकूण 27% जे म्हटलं जातं त्यामध्ये VJNT असेल आणि SBC असेल, हे वगळता 17% ओबीसीचं जे उरलेलं आरक्षण आहे यामध्ये अधिक प्रयोग न करता ही मर्यादा वाढवावी, जातीनिहाय जनगणना करावी आणि मराठा आरक्षणाला कोणाचाही विरोध नाही. कुणबी निघा समाजाच्या आणि ओबीसी समाजाचा जो नागपूरला निघालेला मोर्चा होता, याही समाजाच्या मोर्चामध्ये मराठा आरक्षण देण्याच्या अनुषंगानं कोणीही विरोध केलेला नाही. त्या मोर्चाचा आशय होता की मराठा समाजाला जरूर द्यावं, मात्र ही 50% जी मर्यादा आहे ही मर्यादा वाढवावी.
कबूतर प्रकरण
आरक्षणाचा GR रद्द करावा की नाही?
जातीनिहाय जनगणना करून हा प्रश्न मार्गी लावावा.
कबूतर प्रकरण सध्या गाजतंय. जैन समाजानं वेगळा पक्ष स्थापन केला, याबाबत काँग्रेसची नेमकी भूमिका काय आहे?
जैन धर्म हा अहिंसेवर उभा आहे आणि याच अहिंसेचं सूत्र हे महात्मा गांधींनी स्वीकारून काँग्रेस पक्षाची जडणघडण केलेली आहे. तर दुसरीकडे जैन धर्मातला सर्वोदय नावाचा जी भावना आहे, जी संकल्पना आहे, ती देखील महात्मा गांधींनी स्वीकारली आणि गांधींनी तोच विचाराच्या अनुषंगानं विवेक असेल, विनय असेल, या सर्व गोष्टी या स्वीकारल्या. आता त्याच जैन धर्माची स्थापना होत असताना महावीरांनी स्पृश्य अस्पृश्यता आणि स्त्री पुरुषांमधला जी असमानता होती त्याला कंटाळून, अर्थात मनुस्मृतीला कंटाळून जैन धर्म हा स्थापन केला होता. आज या पासून तर या नवीन झालेल्या घडामोडीपर्यंत या सर्व प्रवासात या समाजातील सर्व जे घटक आहेत आणि हे जे तत्वज्ञान आहे, हे तत्वज्ञान मुळात जैन धर्म का स्थापन झाला होता आणि त्यांची सूत्र काय आणि त्या सूत्रानुसार काँग्रेस कशी काम करते याचा देखील विचार त्या ठिकाणी कुठेतरी व्हावा. आणि तो होत असताना कबुतरांना जसं घर मिळालं पाहिजे, कबुतरांना जसं जिवंत राहण्याचा अधिकार आहे तसा माणसांनाही जिवंत राहण्याचा जो अधिकार आहे हा देखील अत्यंत महत्त्वाचा आहे. आणि यामध्ये जे मंगलप्रसाद लोढाजी जे आहेत यांच्याकडे आम्ही वारंवार मागणी करतोय की त्यांनी या प्रश्नातून एक मार्ग काढावा आणि लोढा कबूतर टॉवर एक यांच्यासाठी उभारून द्यावं. या आमच्या मागणीकडे ते सातत्याने का दुर्लक्ष करत आहे ते समजायला काही मार्ग नाही.
सर, हिंदी में कुछ सवाल थे. हिमाचल प्रदेश के कसौली में एक लिटरेरी फेस्टिवल में पूर्व मंत्री चिदम्बरम जी ने 40 साल पहले हुए ऑपरेशन ब्लू स्टार के ऊपर एक कमेंट किया है. उन्होंने कहा कि जिस तरीके से गोल्डन टेम्पल को रिट्रीव करने की कोशिश की, वो एक गलत तरीका था. उसमें आर्मी का जिस तरीके से इस्तेमाल किया गया, वैसे शायद नहीं करना चाहिए था.
हमारे देश का बहुत ही एक नाजुक मामला है, इसको लेके हमारे देश में काफी आतंकवाद भी एक बढ़ गया था, उसका भी एक बैकग्राउंड है. और इस घटना के कारण हमारे एक प्राइम मिनिस्टर श्रीमती इंदिरा गांधी जी भी शहीद हुई है और उसके साथ साथ जनरल वैद साहब का भी इसी कारण उनको भी शहादत स्वीकारना पड़ी. दो लोगों की शहादत जो इश्यूज पे जाती है उस इशू पर किसी प्रकार की राय व्यक्त करना ये मेरे हिसाब से ठीक नहीं है. उन्होंने जो भी कुछ बोला वो शायद उनकी व्यक्तिगत उनकी टिप्पणी होगी, मगर ये सेंसिटिव मामला है, इस पर ज़्यादा बात करना ठीक नहीं रहेगा.
लेकिन कांग्रेस के ऐसे सीनियर लीडर क्यों बार बार इस तरह से बयान देते हैं और बीजेपी की भूमिका को उससे बल मिलता है?
बहरहाल जिसपे बहुत लोगों ने अपना खून बहाया है, जिसमें बहुत शहादत भी हुई है, जनभावना का भी एक सवाल उसके माध्यम से खड़ा हुआ था, तो इसमें थोड़ा सोच समझ कर ही बात करना ठीक है.
सर, एनसीपी के विधायक हैं संग्राम जी, उन्होंने कहा है कि हिंदू से ही जो है दिवाली पे पटाखे या कोई भी वस्तु चीजें खरीदनी चाहिए, इससे हिंदुओं की इकोनॉमी और चीजें जो है वो बढ़ेगी. इसे किस तरीके से?
भारत का संविधान उनको मंजूर नहीं है, क्योंकि भाषा, रंग, सीमा, धर्म, जात, इससे ऊपर उठकर सबने काम करना चाहिए. ये हमारा पुरातन, हमारी परंपरा, अध्यात्म और हमारा संविधान कहता है.
आज एक एक सवाल,
सर.
मराठीमध्ये संग्राम जगताप यांची सातत्यानं वादग्रस्त भूमिका पाहायला मिळते.
सपकाळ साहब, सपकाळ साहब, सपकाळ साहब, हिंदी, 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 सपकाळ साहब.
संग्राम जगताप यांचं असं म्हणणं आहे की मुस्लिम समाजानं ज्यावेळेस ईद चालू होती त्यावेळेस एक परिपत्रक वाटलं, त्याच्यामध्ये कशा पद्धतीने मुस्लिम समाजातील लोकांकडून खरेदी केली गेली पाहिजे अशा पद्धतीची पत्रकं होती आणि त्यामुळे मला पर्यायानं ही भूमिका घ्यावी लागली की मला हिंदू व्यापाऱ्यांकडूनच खरेदी करावी अशा पद्धतीची मागणी करावी लागली.
गेल्या काही दिवसांपासून अहिल्यानगर जे आहे हे या सगळ्या वादग्रस्त बनवण्याचा एक मोठं कारस्थान सुरू आहे की काय अशी शंका व्हावी, अशा एकामागे एक अनेक घटना घडत आहे. भाजपची बी टीम पण तिथे जाऊन हे कार्यक्रम घेत आहे. याचा अर्थ त्या ठिकाणाहून महाराष्ट्र पेटवण्याचा प्रयत्न सुरू आहे की काय, ही एक शंका उपस्थित झाल्याशिवाय राहत नाही. राहता राहायला ज्यांच्याबद्दल आपण विचारलंय, गेल्या अनेक दिवसांपासून विचित्र वक्तव्य करण्याचे जे टॉप 10 जे लोक आहेत सरकारशी संबंधित त्यामध्ये त्यांचा समावेश आहे आणि त्यांच्याच पक्षाच्या नेत्यांनी आता त्यांना सज्जडदम दिलेला असल्यामुळे आता ते भूमिका काय घेतात याकडे आपल्या सर्वांचं लक्ष लागलेलं असावं.
राज ठाकरे आज उद्धव जी से पिछले 3 महीने में छठी मुलाकात है, कैसे इसको देखते हैं? क्या उनका एमवीए में शामिल करना आपको मंजूर होगा? और दूसरा पहला सवाल है और दूसरा ये कि आप चुनाव आयोग के पास जाने वाले हैं, क्या उसमें भी वो साथ रहेंगे?
वो 6 बार मिलते हैं या 10 बार मिलते हैं, इसमें कोई टिप्पणी करने की कोई आवश्यकता नहीं. वो भाई है, वो करीबी उनका मामला रहा है, तो वो कितनी बार भी मिल सकते हैं. चुनाव आयोग को लेके इंडिया अलायंस जो है वो इंडिया अलायंस लगातार बातचीत जो है चुनाव आयोग के साथ कर रही है. इसके पहले कांग्रेस भी 10 बार चुनाव आयोग के पास जा चुकी है. बीजेपी छोड़कर अन्य लोग चुनाव आयोग के पास भी जा सकते हैं, तो इसमें इसका और अलायंस का कोई संबंध नहीं.
एक सवाल है कि मेट्रो का मोदी जी ने इनॉग्रेशन किया, लेकिन नेहरू साइंस सेंटर नाम का एक स्टेशन है वर्ली में, उसका नाम सिर्फ साइंस सेंटर ऐसा किया है, तो क्या नेहरू नाम सरकार ने जानबूझकर हटाया या गलती हो गई, ऐसा आपको लगता है?
उन्होंने वो नाम वहां नेहरू सेंटर क्यों नहीं ले रहे, ये भी एक सवाल है. और क्या सिद्धिविनायक मंदिर का भी जो नाम है वो उन्होंने बदला है, ये दो सवाल उससे जुड़े हैं, क्योंकि सिद्धिविनायक मंदिर का नाम क्या है? सिद्धिविनायक आता है तो ICICI, तो सिद्धिविनायक का नाम ICICI कर दिया है क्या?
ICICI Lombard.
ये भी एक सवाल मैं आपके माध्यम से पूछना चाहता हूं.
सर, या देशाचं मुस्लिमांना काही पडलेलं नाही आहे असं आंबेडकरांनी लिहिलंय, असं गोपीचंद पडळकर म्हणतात.
महामानव विश्वरत्न बाबासाहेब आंबेडकर काय बोलले, त्यांचं योगदान काय, आणि आता कोणी पण त्यांच्याबद्दल काही बोलत असेल तर या प्रश्नाला आपण सर्वांनी मिळून दुर्लक्ष केलेलं बरं.
सर, बिहार इलेक्शन में कांग्रेस कितनी मजबूत है, क्योंकि तेजस्वी को पर मुख्यमंत्री का कल उन्होंने गाड़ी वाड़ी देने की है।
अभी मैं महाराष्ट्र में ही काम कर रहा हूँ, इसलिए बिहार को लेके मुझे कोई अभी खबर नहीं. सरते शेवटी सातत्याने पत्रकार परिषद आपण सर्वजण येत असतात, सर्व मध्ये महिला पण मोठ्या संख्येने असतात. आजही महिला आहेत, मी त्यांचं विशेष करून स्वागत करतो आणि भारताला संविधानानुसारच आपल्याला घेऊन जायचं आहे. मात्र भारताला तालिबान बनवण्याचा घाट हा भाजपच्या माध्यमातून जो घातला जात आहे त्याचा मी निषेध करतो. पत्रकार परिषदेला आणि भारतात होणाऱ्या पत्रकार परिषदेला तालिबानी फतवा निघून महिलांना उपस्थित न राहू देण्याचं जे एक फार मोठं पाप भाजपच्या सरकारने केंद्र स्तरावर केलं, मी त्याचा धिक्कार निषेध करतो. आणि याचा अर्थ स्पष्ट आहे की भारताचा देखील तालिबान नरेंद्र मोदींना बनवायचा आहे आणि त्यापासून आपण सर्वांनी सावध राहिलं पाहिजे. आणि आमच्या पत्रकार परिषदेत महिला ज्या विशेष करून येतात त्यांचं मी या घटनेच्या अनुषंगानं विशेष स्वागत करतो. पत्रकार परिषद में महिला पत्रकार जो आई है, मैं उनका तहे दिल से स्वागत करता हूं. और यही हमारा भारत है और यही हमारा संविधान कहता है, मगर भारत को तालिबान बनाने की जो एक एजेंडा है उस एजेंडा को केंद्र सरकार चला रहा है. कुछ दिन पहले जो एक पत्रकार परिषद हुई जिसमें तालिबानी जो रूल है और तालिबानी कानून के हिसाब से उन्होंने महिला पत्रकारों को आने नहीं दिया, और ये किसने किया तो ये भारत सरकार ने किया. और केवल पुरुष जाए, महिलाएं न जाए और महिलाओं को बाहर रखा गया. मैं उसकी कड़ी शब्दों में निंदा करता हूं और इसके पीछे भारतीय जनता पार्टी को भी भारत का तालिबान बनाने की उनकी मंशा है वो जाहिर होती है, हम उसकी भी निंदा करते हैं.